आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रपिता अमर रहे, अमर रहे.
अमर रहेगा.
संविधान अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संविधान अमर रहे. अमित शाह, अमित शाह, अमित शाह.
गृहमंत्री अमित शहाचा धिक्कार असो. गृहमंत्री अमित शहाचा धिक्कार असो.
तड़ीपार तुम माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
तड़ीपार तुम माफी मांगो.
माफी मांगो, माफी मांगो.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आवाज दो, आवाज दो.
परवा मंगळवारी संसदेच्या सुरू असलेल्या अधिवेशनात मंगळवारी या तारखेला देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी आपल्या भाषणाच्या दौरान असं एक विधान केलं की हमारे विरोधियों को एक फैशन बन गई है उनकी, अपने भाषणों में बार बार आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर करते हैं. अगर इतना ही वो भगवान का नाम लेते तो उन्हें स्वर्ग मिल जाता. अशा प्रकारचं विधान अमित शहाने केलं. अमित शहाला स्वर्गाची भीती आहे की त्याला त्याने केलेल्या पापामुळे नरकातच जावं लागणार आहे, आपल्याला स्वर्ग मिळणार नाही, म्हणून त्याला ही आठवण आलेली आहे. अमित देशाच्या गृहमंत्र्याचं हे विधान केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारच नाही, तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचाही अपमान करणारं आहे. आणि एवढंच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकर या समाज घटकाचे प्रतिनिधी होते, त्यांच्या जातीप्रती त्यांच्या मनात ठासून भरलेली तिरस्कार, घृणा याचं ते प्रतीक आहे. म्हणून आमचा हा सगळा पुरोगामी मंच अमित शहाचा धिक्कार करते, त्यांचा निषेध करतो आणि राष्ट्रपतीकडे ही मागणी करतो की भारत देशाच्या संविधानाच्या त्या रक्षक असल्यामुळे आणि त्यांनी शपथ घेतल्यामुळे एकतर अमित शहाला मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, नाही तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी करावी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.